नमस्ते, शांतीबन वृद्धाश्रम या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी सविताताईंसोबत त्यांची छोटीशी एक स्टोरी आहे पूर्ण लाईफस्टाईलची, ती शेअर करणार आहे. सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सविताताई ज्या आहेत त्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये बऱ्याच वर्षांपासून काम करत आहे आणि त्यांची जी लाईफस्टाईल, जीवन जीवनातली काही अगदी हकीकत म्हणू शकतो आपण, फार आगळी वेगळी आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात चढाओढी असतात, वादविवाद असतात, पण एकट्या लेडीजने आयुष्य काढणं फार कठीण असतं आणि त्यातनं जर नवऱ्याची साथ नसेल तर ते आयुष्य अजून कठीण होतं. त्याच्यापेक्षा सुद्धा जेव्हा आपला जन्म देणारा, आपण ज्याला जन्माला घालतो तो मुलगा जेव्हा मनोरुग्ण निघतो तर ते दुःख, त्या दुःखापेक्षा आईला कोणतंच वाईट दुःख नाहीये त्याच्यापेक्षा. कारण त्यांच्या लाईफमध्ये अशा बऱ्याचशा अडचणी आणि अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या आहेत. सविताताई, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
वीस वर्ष झालं.
वीस वर्ष. वीस वर्षानंतर मग तुम्हाला लग्नानंतर कळलं का तुमचं म्हणजे जो होणारा नवरा मनोरुग्ण आहे का आधीच कळालं होतं?
हो हो, फसवून आणलं होतं की मी नोकरी करतो, स्वतःच घरदार नव्हतं, काही नव्हतं त्यांचं.
तुम्हाला फसवून आणलं डायरेक्ट,
हो, मी तिकडे होते अनाथ आश्रममध्ये. हं, त्यांचं
कारण त्यांचं जे आयुष्य आहे ते पूर्ण अनाथ आश्रमामध्ये वाढलं, त्यामुळे त्यांना त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काही स्ट्रॉंग नव्हतं, आई वडील बहीण भाऊ कुणीच नव्हतं, त्यामुळे त्यांचं जे लहानपण आहे ते पूर्ण अनाथ आश्रमात गेलं.
कुणीच नाही.
आणि तेव्हाच एका व्यक्तीशी ओळख झाली आणि त्यांनी त्या जेव्हा तारुण्यात होता, लग्नाचं वय आलं होतं, तेव्हा त्यांना त्यांनी विचारलं की लग्नासाठी तयार आहात का, तर त्यांनी पण लगेचच होकार दिला. कारण जेव्हा आपल्या पाठीमागे पाठबळ नसतं तेव्हा पटकन आपल्याकडनंही भावनिक होऊन आपण हो म्हणून जातो. पण जेव्हा तुम्ही हो म्हणालात तेव्हा तुम्हाला अनाथ आश्रमातले जी तुमचे स्टाफ किंवा तिथली लोक होती ते कोणी काही बोलली नाही का की तुम्ही?
हम्म हम्म. बोलली, ते म्हणले की आमचं स्वतःच घर आहे, आमच्या ते सासूनी बत्तीसच्या वर्षी दुसरं लग्न केलं तर त्यांचे घर होतं प्रॉपर्टी.
नाही नाही, पण अनाथ आश्रमातले जे स्टाफ होते, म्हणजे आता इथे जसं आपले शांतिबनचा स्टाफ आहे,
तिने म्हणजे हं. त्यांना सांगितलं, असंच एक माणूस होता, ते म्हणे की याला नोकरी आहे, याचं स्वतःच घर आहे.
त्यांनीच तुम्हाला सांगितलं की लग्न करा म्हणून, म्हणजे त्यांनी पण त्यांनी करून दिलं, अनाथ आश्रमामधल्या लोकांनी करून दिलं, पण त्यांनी चौकशी नव्हती केली.
हो हो, त्यांनी करून दिलं. हो हो, नव्हती केली, पण ते तसं सांगितलं सासूने नवऱ्याने, आमचं स्वतःच घर आहे, हे ते असं.
म्हणजे थोडक्यात फसवणूकच केली ना तुमची, की तुम्हाला माहितच नव्हतं तो मनोरुग्ण आहे आणि आणि लगेच लग्न झाल्यावर त्याच वर्षी,
फसवणूक केली. हो, फसवून आणलं. हम्म. हे झाडू फरशीचं काम करत होता ते शेजारच्या, ते म्हणे याला चांगली नोकरी आहे, याला अनाथ आश्रममधली मुलगी करायची असं.
कारण पूर्वी कसं मोबाईल नसायचे त्यामुळे तुम्हाला कळलं नसेल, कधी संवाद तुमचं झालं होतं का, कधी बोलणं वगैरे झालं होतं का?
हा. हो. हम्म. नाही नाही, मी मला तिथं बाहेर सोडतच नाही, आतल्या आत काम करतो.
कधीच नाही.
सोडत नाही तिथं बाहेर.
म्हणजे पूर्ण त्यांचं आयुष्य अनाथ आश्रम आणि अनाथ आश्रम नंतर झाल्यावर आता वृद्धाश्रमात काम करतायत. आणि अगदी मनाला दुःख वाटणाऱ्याच यातना आहेत याच्यामध्ये, कारण आपल्यालाच ऐकून वाईट वाटतं आणि त्यांनी तर त्या आतापर्यंत सहन करत करत इथपर्यंत आलेल्या आहेत. नवरा जरी अशा प्रकारे त्यांना मिळाला की तो मनोरुग्ण आहे ते ठीक आहे, पण होणारं बाळ सुद्धा जेव्हा मनोरुग्ण होतं तर निदान आपण त्या मुलाकडे बघूनच जगत असतो की हा मोठा झाल्यावर आपल्याला साथ देईल, सपोर्ट करेल, आपलं पुढचं भवितव्य मुलावर डिपेंड आहे, आपल्याला म्हातारपणी सांभाळेल, अशी प्रत्येक आईची इच्छा असते. पण आता मीही डोळ्यांनी बघतीये, त्या शांतीबन वृद्धाश्रमात बऱ्याच वर्ष काम करतात आणि जो मुलगा आहे तो आता चोवीस वर्षाचा आहे, पण भयानक त्यांना येऊन त्रास देतो. घरी जेव्हा होत्या तेव्हा त्यांना मारहाण पण करायचा, कडी लावून घेणं, आईला रूम मध्ये लॉक करणं, कारण तो मनोरुग्ण असल्यामुळे त्याचंही त्याला भान नव्हतं की आपण ही आपली आई आहे आणि आपण आईशी कसं वागतोय. पण तुम्ही त्याच्यानंतर त्याला ट्रीटमेंट पण दिली होती ना, येरवडा मेंटलची ट्रीटमेंट चालू होती, तुम्ही ऍडमिट केलं होतं.
दिली होती. हो, येरवडा मेंटल टाकलं होतं त्याला, महिनाभर ऍडमिट केलं.
तुम्हाला मूल झाल्यानंतर मिस्टर वारले का? म्हणजे किती वर्षांनी वारले?
हो. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर एकच वर्ष मूल राहिलं आणि मग ते दहावीत होता, दहावीचे पेपर सोडत होता, त्याच्यावर ते अचानक मालक गेले, ते शॉक बसला वडिलांचा.
त्यांना वडिलांचं वडील
हो, मुलाला दहावी पर्यंत शिक्षण केलं ना मॉडर्न शाळेत.
तेव्हा नॉर्मल होतं का तो? म्हणजे वडील वारल्यानंतर त्याच्यावर आघात झाला.
हो. न वडील वारले ते दहावीचे पेपर पण राहिले आणि मग ते नंतर असंच झालं वडील
पण वडील म्हणजे तुमचं लग्न झालं तेव्हा ते कामाला वगैरे जायचं का?
नाही, काम नव्हते करत. मी मीच धुणं भांड्याचे काम करायची, भाडं भरायला लागायचं ना सिटीमध्ये, पाण्यात पावसात, त्याच्यामुळे.
कधीच नाही काम केलं? बापरे. आधी भाड्यानेच रूम होती आणि
आता झालंय हे स्वतःच घर, नाही तर भाडं भरायची, एकटीच काम करायची. ते काय नव्हता करत, गुटखा वगैरे खायचा.
म्हणजे नवरा पण गुटखा वगैरे खायचा, म्हणजे मनोरुग्ण होता तरी गुटखा खाणं वगैरे रेग्युलर असायचं.
हम्म. हो, आणि त्याने त्या मुलाला पण सवय लावली गुटखा खायची लहानपणी.
गुटखा खायचे. हो, आता मी बघते ना त्याला.
मी शिकवला धुण्या भांड्याचं काम करून त्याला, चांगलं दहावी पर्यंत शिक्षण केलं, चांगलं लोकांची कामं करून शिक्षण. कसं असतं मॉडर्न शाळा कशी येते, शिवाजीनगरची किती फेमस शाळा आहे.
हम्म. हो.
त्याच्यानंतर दहावी नाही गेले तर कॉम्प्युटरचा क्लास करावला, मोबाईलचा कोर्स करावला. मोबाईलमध्ये किती पैसा असतो.
हो.
काही शेवटी मी आशा सोडूनच टाकली सगळ्यांची, एकटंच जगायची, जिद्दच धरली.
मुलगा जेव्हा तुमचा दहावीत गेला तेव्हा एक खाली उतार.
हम्म.
तुमचा मुलगा जेव्हा दहावीत गेला तेव्हा तुमचे मिस्टर वारले.
हम्म.
लग्नानंतर किती वर्ष किती वर्ष म्हणजे ते लग, तुमच्या लग्नानंतर चौदा पंधरा वर्ष राहिले असतील.
दहावीचे पे आ मुलगा एकच वर्षाच्या आत दिवस गेले, एकच वर्षाच्या आत मुलगा झाला तो.
आपण तुमच्या लग्नानंतर नवऱ्यासोबत किती वर्ष राहिलं असं म्हणायचं?
हो. मी होय पंधरा सोळा सतरा वर्ष राहिले एकत्र होते.
एकत्र होत. पण तुम्हीच कष्ट केले ना सगळे, तरी पण तुम्हीच त्यांना सगळं केलं.
हो, मीच केले सगळं. हो, मीच सगळं केलं.
आणि एवढ्या कष्टातनं त्या बाहेर आल्या आणि सडनली त्यांचे मिस्टर पण गेले, पण नवरा जाऊन असंही काही तुम्हाला त्याचा उपयोगच नव्हता ना, मनोरुग्ण, त्याच्यात तुम्हाला इन्कम सोर्स त्यांचा काहीच मदत नव्हती, सगळं तुम्ही तुमच्या जिद्दीनेच केलं.
हम्म. हम्म. नाही होताच. हो, काहीच नव्हता उपयोग. मी माझ्या जिद्दीनेच जगत आले. हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुलगा म्हणजे आधी नॉर्मल होता आणि अचानक आघात झाला,
हो, अचानक झालं.
कारण मनोरुग्ण म्हटलं की बऱ्याच वेळा अनुवंशिक पण असतं
हो, आणि बारा शॉक दिले डोक्याला ससनला सारखं पळायला.
मुलाला. आणि आत्ताही ताई अजूनही स्ट्रगलच करतायत, कारण जेव्हा घरी धुणं भांड्याची कामं करत होत्या तेव्हाही मुलगा म्हणजे आता तो शेवटी मनोरुग्ण म्हटल्यावर आईला मारहाण करणं, आईला मारणं, आई बाथरूम मध्ये गेली की बाहेरनं कडी लावणं, आईला कोंडून ठेवणं, बऱ्याच वेळा कोंडून पण ठेवलं होतं.
हम्म. हम्म. कडी लावायचा, कोंडून घ्यायचं. हम्म. कोंडून ठेवलं होतं आतमध्ये.
आणि अगदी भयभीत जीवन त्या जगत होत्या घरी असताना.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की चला आपण वृद्धाश्रमात गेलो तर तिथे बरीचशी लोक एकत्र असतील, मदत होईल.
हम्म.
आणि बऱ्याच वर्ष शांतीबनमध्ये काम करतायत. त्यांना त्यांचं नशीब स्वामींच्या कृपेने एक त्यांना वन आर के फ्लॅट त्यांच्या नवऱ्याकडच्या सासूच्या दिरांनी घेऊन दिलाय एक मदत म्हणून.
सासूच्या दिरांनी घेतलाय,
आणि खरं त्यांचं म्हणजे उलट आभार मानले पाहिजे की आज तुमच्यासाठी एक एवढीशी जागा घेणं, अगदी शंभर स्क्वेअर फूट जागा घेणं पण शक्य नाहीये महागाईच्या काळात.
त्यांनी पैसे भरले. हम्म. नाही. हा. हो. हा. नाही, ते सिटीमध्ये होत, त्याच्यावर कोर्ट कचेऱ्या लावल्या आणि मग लोकांनी सांगितलं या किती त्रास काढला सासूचं, नवऱ्याचं, मुलाचं.
हा,
मग तेव्हा ते मिलिटरीत होते, कोंडवायला असतात, त्यांची बायको गेली, मग त्यांनी पैसे भरले लोकांनी आजूबाजूच्या.
म्हणजे सासूच्या दिरांना, म्हणजे तुमचे ते सासरेच लागतात,
हो, सासूच्या दिरांनी. सासरे म्हणजे आता त्यांचं ऐंशी वय चालू आहे ना, मुलांचं सगळं चांगलं आहे.
त्यांनी तेवढं करून ठेवलं तुमच्यासाठी.
तेवढं घेतलं, त्याचं सिटीमध्ये दिलं नाही, कोर्ट कचेऱ्या लावल्या, हाकाललं बाहेर, म्हणून ते.
एक छोटस घर त्यांना मिळवून दिलंय, तेवढं तरी नवरा या नात्याने नवऱ्याच्या घरच्यांनी चांगलं केलं असं म्हणावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या घरात पण आज ते सुखाने राहू शकत नाहीये, कारण मुलगा मनोरुग्ण असल्यामुळे वारंवार आईला मारहाण करणं, त्रास देणं, असं खूप स्ट्रगल त्यांचं आयुष्य गेलंय.
हम्म. हम्म.
आणि याच्यानंतर मला तरी वाटते आता इथे तुम्ही सुखी आहे, दोन टाइम खायला मिळतंय, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची सेवा करायला मिळते आणि सेवा करताना हीच खूप मोठी गोष्ट आहे.
सुखी आहे. हम्म. हम्म. हो.
कारण मी गेले दहा वर्ष हेच काम करतेय, कारण ही सेवा करण्यात जे एक समाधान आहे ना ते आपल्याला दुसरीकडे कुठेच नाहीये.
हो. हम्म. कुठेच नाही.
कारण ह्यांचे जे आशीर्वाद आहे ना त्यांनीच आपण पुढे मोठे होणार आहोत.
हम्म. मोठे होणार.
आणि कधीही अडचणी आल्या आयुष्यात तरी ते आशीर्वाद इतके मोठे आहेत की आपल्याला कोणतीही अडचण येत नाही.
हम्म. हो. येत नाही.
तुम्हाला असं जाणवत असेल ना की आपण इथे काम करतोय तर एक चांगलं आपल्याला समाधान वाटतंय, वेगळं काहीतरी, त्यांचा गप्पा.
हम्म. हो, वेगळं काहीतरी. हो.
आणि आपल्याच आयुष्यात अडचणी असं नाही हो, आज सगळ्यांच्याच आयुष्यात बघतोय ना.
हम्म. सगळ्यांच्याच आयुष्यात असत.
आता इथे वृद्धाश्रमात एवढी वृद्ध लोक राहतात, कोणाची मुलं येतात, कोणाची मुलं येत नाही, एकदा टाकलं भेटायला येत नाही.
हम्म. हम्म. हो, येत नाही. नाही येत.
सगळ्यांचे सगळ्यांचं आयुष्य वेदनादायी आहे, म्हणजे असं कोणी सुखी नाहीये.
सगळ्यांच्याच याच्यात असतात आयुष्य. हम्म. कुणी सुखी नसतं ह्या जगामध्ये.
आता याच्यानंतर तुमच्या मुलाचं फ्युचरचं काय करणार आहे? म्हणजे तो मनोरुग्ण आहे, मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं तर आपण त्याला एखाद्या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये ठेवूया.
हम्म. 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 हम्म.
उलट तुम्ही तसा विचार करा आणि तुमचं जे काही घर आहे ते भाड्याने देऊन ते पैसे तुम्हाला सेव्हिंग्स होतील असं तुम्ही करू शकता.
हम्म. हम्म.
कारण पुढचं पण तुमचं म्हातारपण आहे, आयुष्य आहे, पुढचं आजारपण आहे, कधी काही होतं, तर तसंही तुम्ही विचार करू शकता.
हो. हम्म. हम्म.
आता तो तुमचा त्यांचा मुलगा एकटाच राहतोय, मेस लावली आहे आई या नात्याने. शेवटी आई आणि मुलगा, किती तो मुलगा मनोरुग्ण असला, आईला मारहाण केलं झोडलं तरी आई आई विसरत नसते की तो मुलगा आहे माझा. त्यांनी मेस लावली आहे आणि दोन्ही टाइम तो मेसचं जेवण खातो. इथेही बऱ्याच वेळा भेटायला आलं की आईची बॅग चालणं, आईकडनं जबरदस्तीने पैसे घेणं. आता ह्यांनी पैसे घेणं बंद केलंय, कारण त्यांचे जे शेजारचे मेंबर आहेत ते खूप चांगले आहेत. त्यांच्याच वयाच्या एक काकू आहेत, त्या येऊन त्यांचं पूर्ण पेमेंट त्यांच्या अकाउंटला ते भरतात. त्याच्यामुळे त्या सुखी आहेत असं म्हणावं लागेल, इथे का होईना. आणि फक्त ते जो फ्लॅट आहे तिथे तो मुलगा राहतो, पण तो मनोरुग्ण असल्यामुळे मित्रांना गोळा करून बसणं, आईला इथे येऊन त्रास देणं, जबरदस्ती करणं, पैसेच दे.
हम्म.
फक्त इथे तो मारत नाही आईला, कारण इथे आम्ही एवढे सगळेजण असतो. तर पुढेही चांगलं होईल काकू.
हो.
आपण म्हणजे तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही सगळेजण आहोत, शांतीबनमधले जेवढे आमचे स्टाफ आहे, संतोष सर आहे, मी या सगळेजण आहोत.
हो. हम्म.
आपण करूयात काहीतरी मुलाचं, म्हणजे त्याला एका चांगल्या रिहॅबिलिटेशनमध्ये ठेवू की जेणेकरून त्याचं पुढचं आयुष्य तरी चांगलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. हो.
कारण असं तो एकटा फिरतोय म्हटल्यावर <laughs> उद्या काही कमी जास्त होऊ शकतं.
हम्म.
तर अशा प्रकारे काकूंनी इथपर्यंत भरपूर स्ट्रगल सहन केले, आता कुठेतरी त्या स्टेबल आहे असं म्हणावं लागेल. आणि याच्या पुढचंही आयुष्य त्यांचं चांगले जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
येऊ का?